प्रोफेशनल पोलिसिंग करीत असताना सोलापूरकरांच्या अपेक्षा लक्षात घेऊन लोकाभिमुख काम करणार असल्याचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ व क्राईम असोसिएशनच्या वतीने नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या वार्तालापाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, महिलांच्या तक्रारीला प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर रस्त्यावरील गुन्हेगारी, स्ट्रीट क्राईम कमी करण्यावर भर देणार आहे. दरम्यान शहरातील विस्कळीत वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी कठोर पावले उचलली जातील असे सांगतानाच त्यांनी वाहतुकीच्या शिस्तीला अडथळा येणारा ॲटिट्यूड चालणार नाही असा इशारा दिला. मोटारसायकलवरील नंबर प्लेटवर दादा, आप्पा, अण्णा, पक्षाचे चिन्ह, समाजाची ओळख पटणारी चिन्ह अशा गोष्टी कदापि खपवून घेतल्या जाणार नाहीत, याचे भान वाहन मालकांनी ठेवावे. अशा वाहनधारकांवर आता कारवाई सुरू केली असून यापुढील काळात ती कठोर करण्यात येणार असून संबंधित वाहन चालक किंवा मालक यांची संपूर्ण माहिती जमा करण्याचे आदेश संबंधित पोलिसांच्या विभागाला दिले असल्याचेही एम राजकुमार यांनी यावेळी बोलताना सांगितले. वाहन चालकांनी वाहन चालविताना शिस्त मोडली नाही पाहिजे, त्याचबरोबर रिक्षा चालकांनीही शिस्तीचे पालन करावे असे आवाहन एम राजकुमार यांनी केले. सायलेन्सर बदलून चालविण्यात येणारी वाहने, triple seat, fancy number, uniform अशा बाबींवर सध्या काम करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहेत. परंतु पुढील काळात सूचना किंवा वेळ न देता प्रभावी कारवाई करण्यात येईल. त्याशिवाय शहरातील अवैध धंद्यांवर वेळोवेळी कारवाई करण्याचे संकेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी दिले.